या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
आधीच करोनाच्या दहशतीत सापडले असताना त्यातून कसेबसे सावरण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या बळीराजावर गेल्या दोन दिवसापासून आसमानी संकटाचा सामना करावा लागत आहे. इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला असून वादळी वाऱ्यासह पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. त्यामुळे उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागाला गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपले आहे. अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. आधीच करोनाच्या दहशतीत सापडलेले असताना त्यात आता आसमानी संकटाची भर पडल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनताही चिंतित झाली आहे. अनेक भागात पिके आडवी झाली तर अनेकांच्या घरांचे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागातील गव्हासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने या नुकसानीचे संबंधित विभागाने तात्काळ पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. SCN News साठी शाहबाज शेख.
दिवाळी आणि दसऱ्यामध्ये असाच प्रकारचा प्रचंड असा पाऊस झाला असून त्यातही शेतकऱ्याचं बल भरपूर असं नुकसान झालं असून गेल्या दोन दिवसामध्ये प्रचंड असा पाऊस या ठिकाणी झाला आहे. वर्षाचं एक पीक भात शेती असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला आहे. शासनाने याची त्वरित दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत मदत द्यावी. तसेच भारतीय ॲक्सा जी कंपनी आहे, विमा कंपनी, त्यांनी त्यांचीही दखल घेऊन त्या कंपनीकडनं तात्काळ पंचनामे व्हावे आणि शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा. अक्षरशः शेतकरी या ठिकाणी कुठा खुटामेट्याला आला असून आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी शेतकऱ्यावर आली आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो की अक्षरशः हे भात काळं पडलं असून आणि जनावरांना सुद्धा हा चारा चालणार नाही आणि श शेतकऱ्याचं अतोनात असं नुकसान मी तुम्हाला दाखवू शकतो. या ठिकाणी शेतक शासनाने याची दखल घेऊन तातडीने पंचनामे करावे, नाहीतर ब बळीराजा हा बळीराजा तर संकटातच आहे, शेतकरीसुद्धा संकटात गेला असून याची शासनाने दखल घ्यावी.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, Digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने payment transfer सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार. ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.